समाधानकारक असं उत्तर काही अद्याप मिळालं नव्हतं. विचार करता करता त्यांचे घर कधी आले हे त्यांना कळलं देखील नाही. संपूर्ण रस्त्यात विचारचक्र सुरू होतं. विचारांच्या तंद्रीत एकटंच तोंडातल्या तोंडात ते पुटपुटत होते. रस्त्यात भेटणारी माणसं त्यांच्या हातवाऱ्याकडे पाहून हसतही होती आणि म्हणत होती, आता का भया या मास्तराशनी काय झालं, खुळ्यागत हातवारे करत चाललेत. परंतु त्यांना विचारण्याचं धाडस मात्र कोणी केलं नाही. परंतु ते आपल्या घराजवळ आले त्याचं त्यांना अजिबात भान नव्हतं. पण त्याच क्षणी काही ना कामानिमित्त शोभा बाहेर आली आणि त्या तिनं ते पाहिलं. ते पुढे चालले ते पाहून तिनं त्यांना हाक मारली आणि त्यांच्या हाताला धरून म्हणाली, अहो कसल्या विचारात गर्क आहात एवढे? आपलं घर आलं तरी तुम्हाला त्याचं भान नाही. तसं ते ओशाळून म्हणाले, खरंच विचारांच्या नादात घर कधी आलं काही कळलंच नाही. एवढा कसला विचार करत होता? दुसरा नाही कसला, त्या पोरासंबंधी विचार करत होतो. म्हणजे मी नाही समजली. तो विलक्षणचा पोरगा विक्रांत त्याची तक्रार द्यायला त्याच्या बापाकडे गेला होता, परंतु त्याचा बाप एकूणच ऐकायला तयार नाही. उलट त्याने आपल्या पोरीला दोषी ठरवलं. असं बोलून त्याने तिथे घडलेला प्रसंग जसाच्या तसा तिला ऐकवला. त्यावर ती बोलली, बापानं पण तेच केलं तर त्याचं पोरगं काय करणार दुसरं? म्हणून मी विचार करतोय तिचं कॉलेजला जाणंच आता बंद करावं. त्याला घाबरून? घाबरून असं नाही ग, म्हणजे बघ तिचं कॉलेज आहे लांब, म्हणजे तालुक्याला, तिथं हा भामटा सुद्धा असणार. काही कमी जास्त केलं म्हणजे काय करणार आपण? म्हणून म्हणतोय तिचं कॉलेजमध्ये जाणंच बंद करावं. तेव्हा दरवाजात उभं राहून दोघांचं बोलणं ऐकत असलेला तन्मय पुढे येत म्हणाला, अजिबात नाही. अरे पण त्याने आपल्या तन्वीसोबत काही अतिप्रसंग केला म्हणजे? अहो पण मी आहे ना त्या कॉलेजमध्येच. हो रे, पण पण नाही आणि बिन नाही, तन्वी त्याच कॉलेजमध्ये जाईल, मी लक्ष ठेवीन ना तिच्यावर. तू आहेस रे, पण तू एकटा काय करणार म्हणजे? एकटा काय करणार म्हणजे? अरे हे बघ, मला अजिबात रिस्क घ्यायची नाहीये. पण तुम्हाला असं कसं वाटतं की आपल्या मुलीसोबत काहीतरी विपरीत घडेल म्हणून? शोभा उद्गारली. कारण त्या पोराची लक्षणं काही ठीक दिसत नाहीयेत. तो सुद्धा त्याच्या बापासारखाच गुंड आणि मवाली आहे. रमेश बोलला. असं नका गुंड, त्याला कोण घाबरतंय? तन्मय बोलला. प्रश्न घाबरण्याचा नाहीये, पोरीची जात आहे. तिच्यासोबत जे घडू नये ते घडलं तर मग काय करायचं? आणि एकदा गेलेली अब्रू मग ती कशानेही भरून निघत नाही. पप्पा, मला एक कळत नाही, तुम्ही लोकांना ज्ञानाच्या गोष्टी सांगता आणि स्वतः मात्र. तन्मय बोलला. लोकांना उपदेश करणं फार सोपं असतं रे, पण जेव्हा स्वतःवर पाळी येते ना तेव्हा माणूस आतून घाबरतो. मग पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊया का? शोभा बोलली.
त्यांना काय होईल? पोलीस नेऊन बंद करतील आणि दोन दिवसानंतर पुन्हा सोडून देतील. मग दुसरा काहीतरी उपाय शोधू, पण तिला कॉलेजमधून काढून टाकणं हा काही त्यावरचा उपाय नाहीये. तन्मय बोलला. मला वाटतं एकदा तुम्ही पद्माकर दादाशी बोलून बघा, तो काय म्हणतोय ते. ते काय म्हणणार दुसरं? म्हणतील पंचायतीमध्ये हा विषय मांडूया. रमेश बोलला. मग त्यात काय चुकीचं आहे? शोभा उत्तरली. पंचायत काय म्हणणार? म्हणेल इज्जत लुटल्यावर मन न्याय करू, आणि न्याय पण काय, ज्या नराधमाने तिची इज्जत लुटली त्याच्यासोबत लग्न करायचं, हा काय न्याय झाला? मग तुम्हाला काय वाटतं, कोणती शिक्षा असायला हवी? शिक्षा एकच, ज्याने गुन्हा केला त्याचं सरळ लिंग कापून टाकायचं, म्हणजे न रहेगा बास और न बजेगी बासुरी. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, परंतु ही शिक्षा आपल्या कायद्याप्रमाणे नाहीये आणि आपल्या कायद्यामध्ये तशी तरतूदही नाहीये. तन्मय बोलला. माझं एक ऐकाल? हा ऐकतो, बोल. एक वेळ कल्याणदादाच्या कानावर ही गोष्ट घालून बघा. वकील येतो, काहीतरी मार्ग सुचविलच ना. हां, हे ठीक आहे. सर्वांना हे म्हणणं पटलं. त्यानंतर ते दोघे आप्पासाहेबांच्या घरी गेले. कल्याण घरी नव्हता, तो एका केसच्या कामानिमित्त शेजारच्या गावात गेला होता, पण त्यामुळे त्याची भेट काही होऊ शकली नाही. पण मोठा भाऊ पद्माकर घरीच होता. अर्थात त्यानं येण्याचं कारण विचारलं असता शोभाने खरा प्रकार सांगून टाकला. मग पद्माकरनं त्यांना सांगितलं की आपण या गावच्या पंचायतीसमोर हा विषय मांडू आणि ते काय निर्णय देतात ते पाहू. पण हा निर्णय रमेशला अजिबात आवडला नाही. त्याचं म्हणणं असं की ज्या मुलीची त्याने इज्जत लुटली त्याच मुलीशी त्या मुलाचा विवाह करणं म्हणजे त्या मुलीच्या इच्छेविरुद्ध लग्न लावणं. अर्थात तिच्या आत्मसन्मानाची काहीच किंमत नाही ना. तेव्हा तिचा भाऊ पद्माकर बोलला की भाऊजी, तुम्ही म्हणताय ती गोष्ट एकदम खरी आहे, पण दुसरा पर्याय काय आहे तुम्हीच सांगा. तेव्हा रमेश बोलला की माझं म्हणणं असं आहे की त्याला सरळ पोलिसांच्या स्वाधीन करावं. त्यावर पद्माकर बोलला, भाऊजी तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे, पण दोन्ही मुलं आपल्या गावचीच आहेत ना, तेव्हा यत्किंचित अपराधाची शिक्षा एवढी मोठी देणं मला योग्य वाटत नाही, कारण त्याने फक्त तिचा हातच पकडलाय ना. त्यावर रमेश नाराज होऊन म्हणाला, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं की तो काय सगळं काही करेपर्यंत वाट पाहायची काय? भाऊजी भाऊजी तुम्ही गैरसमज करून घेतात, मला तसं नव्हतं म्हणायचं. मग काय म्हणायचं होतं? मला इतकंच म्हणायचं आहे की ज्याला गुन्हेगार ठरवताना आपल्या मुलीला सरकारी वकील जे प्रश्न विचारतील ते चांगले नसतील हे चालेल का तुम्हाला? असं म्हणताच रमेश मास्तर किंचित विचारमग्न झाले. तेव्हा चित्रपटातील दृश्यासारखं दृश्य त्यांच्या डोळ्यासमोर दिसू लागलं. वकील कशा प्रकारे अश्लील प्रश्न विचारतील याची त्यांनी किंचित कल्पना केली. तसं तो स्वतःशीच बोलला, छे छे छे, माझी मुलगी अशा अश्लील प्रश्नांना उत्तर अजिबात देणार नाही, त्यापेक्षा तिला कॉलेजमधून काढून टाकणंच योग्य ठरेल. असा विचार करून कल्याण घरी येण्याची वाट न पाहता तो सरळ स्वतःच्या घरी निघून आला.
संध्याकाळी सर्व भाऊ घरी आल्यावर आपापसात एकमेकांची चर्चा झाली. सर्वांचं म्हणणं असं होतं की गावच्या पंचायतीसमोर हा विषय मांडावा आणि पंचायत काय निर्णय देते ते अगोदर बघावं, त्यानंतर पुढचा विचार करू, असंच सर्वांचं मत ठरलं. आणि मग शोभाच्या घरी निरोप पाठवण्यात आला की उद्या तन्वीला कॉलेजात पाठवू नको. त्यानंतर रात्रीचे जेवण आटोपले आणि प्रत्येकजण झोपण्यासाठी आपापल्या खोलीत निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी तन्वीला कॉलेजला जाण्यास मनाई केली गेली. तेव्हा तन्मय बोलला, अगं मम्मी जाऊ दे ना, मी आहे ना. तेव्हा शोभा म्हणाली, काल पण तू होतासच ना तिच्यासोबत, पण तरी देखील पकडलाच नाही तिचा हात. अगं पण मी आता लक्ष ठेवीन म्हटलं ना. काही गरज नाही त्याची, शोभा उत्तरली. तुझा आपल्या कॉलेजमध्ये आज पंचायतमध्ये काय निर्णय देतात ते पाहू, मग पुढे काय करायचं ठरवू. शेवटी नाईलाजाने तन्मय एकटाच निघून गेला कॉलेजमध्ये. विक्रांत पण कॉलेजला गेला होता, पण त्याला त्याच्या मित्राकडून समजलं की तन्वी कॉलेजला आली नाही. तसा तोही मधल्या सुट्टीतच आपल्या बाईकवरून घरी आला. पंचायतची मीटिंग संध्याकाळी होणार असल्यानं रमेश आणि शोभा मास्तरीण शाळेत गेले होते. तिथे त्यांची भेट चंद्रकलेशी झाली. तेव्हा चंद्रकलेने शोभाला आपल्या मुलाविषयी माहिती दिली की तो तुमच्या मुलीबरोबर प्रेम करतोय आणि मी त्याला त्याची पूर्ण कल्पना दिली आहे. आता नाही तो तिला त्रास देणार, मी समजवलंय त्याला. शोभा उद्गारली, तो तुमचं बोलणं ऐकेल असं वाटतं का तुम्हाला? चंद्रकला उत्तरली, हो नक्कीच, माझी पूर्ण खात्री आहे त्याबद्दल. मग शोभाने तिचे आभार मानले. तन्वी आज कॉलेजला का नाही आली हे पाहण्यासाठी विक्रांत तिच्या घरी गेला, कारण त्याला माहीत होतं तन्वीचे आईवडील दोघेही यावेळी शाळेत असतील, अर्थात तन्वी एकटीच घरी असेल असा विचार करून तो तिच्या घरी पोहोचला. बाहेरचा दरवाजा उघडाच होता म्हणून तो सरळ आत शिरला आणि बाहेरचा दरवाजा बंद करून घेतला. आतून कडी लागली. तन्वी स्वयंपाकघरात होती. ती स्वयंपाक बनवण्यात व्यस्त होती. पायांचा आवाज न करता अगदी संथ पावलाने तो सरळ स्वयंपाकघरात शिरला. पण न जाणो तिला त्याच्या पावलांची चाहूल लागली. तशी तिने पटचटकन मागे वळून पाहिलं आणि तिची बोबडीच वळाली. भीतीने सर्रकन तिच्या अंगावर काटा उभा राहिला. तिच्या हृदयाचे ठोके तीव्र झाले आणि अंग थरथरू लागले. काय करावं ते तिला सुचेना. पण तरी देखील ती भीतभीत म्हणाली, तू तू का आलायस इथं? डार्लिंग, तुला भेटायला आलोय. मी तुझी कोणी लागत नाही, तू जा इथून. ती पटकन म्हणाली. नाहीतर नाहीतर काय, मोठ्याने ओरड घालून साऱ्या गावाला गोळा करेन. तन्वी त्याला घाबरवण्यासाठी बोलली, पण तो कशाचा घाबरतोय? उलट तो हसून म्हणाला, मग तर अवश्य ओरड, मला पण तेच हवंय. म्हणजे?
बदनाम तू होशील, मी नव्हे, कुत्सितपणे हसत तो बोलला. कारण हे घर तुझं आहे, शिवाय आतून बंद आहे. मग लोक काय म्हणतील ते तूच ठरव. तन्वी मनातून फार घाबरली. काय करावं ते तिला सुचेना. आज आपण पूर्णपणे ह्याच्या तावडीत सापडलोय. हा आता आपल्याला कसा बदनाम करणारच. त्यापेक्षा गोडी गुलाबीने याला कसे तरी घरातून बाहेर काढायला हवं असा विचार करून ती मुद्दामच बोलली, असं रे काय करतोस? तू माझ्यावर प्रेम करतोस ना? साली लगेच सरड्यावानी रंग बदलू लागले. पण मी असं फसायचो नाही. जे काम करायला मी इथं आलोय ते पूर्ण करून जाणारच, मग परिणाम काही हो, असा विचार करून तो पुढे म्हणाला, खरंच तू माझ्यावर प्रेम करतेस? हो होय. मग सिद्ध करून दाखव. म्हणजे? इथं बाहेर ये, सांगतो. ती भीत भीत बाहेरच्या खोलीत आली. तसं म्हणाला, आता कॉटवर बैस. पण कशाला? प्रश्न विचारायचे नाहीत, फक्त सांगितलेलं तेवढंच करायचं. नको रे, मला फार भीती वाटते, जरा दरवाजा उघड ना. दरवाजा उघडेन, परंतु तू माझं सांगितलेलं ऐकलंस आणि तसं केलंस तरच. पण पण असं का सतवतोयस तू मला? नाईलाज आहे, तू ऐकत नाहीस ना माझं, म्हणून मला हे करावं लागतं. पण पण तुला हवंय तरी काय? मला हवंय ते मी घेईनच, पण तू अगोदर कॉटवर बैस. मी मी कॉटवर बसल्यावर तू नक्की जाशील ना आमच्या घरातून? कशी तरी हिंमत करून ती म्हणाली, हो. नक्की ना? माय प्रॉमिस. स्वतःच्या गळ्याला हात लावून तो बोलला. शेवटी नाईलाजाने तन्वी कॉटवर बसली. तसा तो तिला कॉटवर आडवी झोपायला सांगतो. ती तयार होत नाही. तसा तो पुढे बोलतो, ऐकलं नाहीस तर जबरदस्ती करावी लागेल मला. तशी ती कॉटवर आडवी झोपली. तसा तो म्हणाला, आता डोळे मिटून घे. असं तो म्हणताच ती चवताळून उठली. पण कशासाठी? डोळे मीट म्हणतोय ना. तेव्हा ती घाबरून म्हणाली, तू तू मला काही करणार नाहीस ना? काहीच करणार नाही मी तुला. खरं सांगतोस? अगदी खरं. घाबरत घाबरत तिने आपले डोळे मिटले. तसा विक्रांत ओणावला आणि तिच्या ओठावर आपले टोठ टेकवणार तेवढ्यात तिने आपले डोळे उघडले आणि पूर्ण ताकदीने त्याला दूर लोटत ती झटकन उठून बसत म्हणाली, मला कळला तुझा कावा. कसला कावा? तुला माझी इज्जतच लोटायची आहे ना, मग लूट आणि घे आपल्या अपमानाचा बदला. शी, एवढा नीच समजतेस तू मला? विक्रांत बोलला. लग्ना अगोदर मी तुझं शील भ्रष्ट करेन असं वाटलंच कसं तुला? मग माझ्यावर ओणवा होऊन काय करू पाहत होतास? मी फक्त तुझ्या ओठांचं चुंबन घेणार होतो, आपल्या प्रेमाची सुरुवात म्हणून, आणि अगोदर केलेल्या चुकीची माफी ती पण मागणार होतो. तुला आश्चर्य वाटलं असेल ना माझी प्रेम व्यक्त करण्याची पद्धत जरा वेगळी आहे म्हणून? अरे पण किती घाबरवलंस मला. पण मजा आली ना? मजा कसली, भीती वाटली मला. पण आता नाही ना वाटत?
हो, आता नाही वाटत, पण तू इथून जा प्लीज, कोणी घरात नाहीये. घाबरू नकोस, कोणी पाहणार नाही आपल्याला, कारण ही जेवल्यानंतर थोडी आराम करायची वेळ आहे. ते काही असलं तरी तू जा बाबा इथून. जातो, पण तू उद्या कॉलेजला येशील ना? नाही रे, माझं कॉलेज बंद केलंय आजपासून. का? तुझ्या भीतीनं. माझ्या भीतीनं? मी काय खाणार आहे का तुला? तसं नाही रे. मग ते मी उद्या सांगते तुला. कुठं भेटशील? कॉलेजला. म्हणजे तू उद्या कॉलेजला येशील तर? मी प्रयत्न करेन. प्रयत्न नाही, नक्की ये, नाहीतर मी सुद्धा. मी सुद्धा काय? आजच्यासारखा परत येईन. म्हणजे तू आज परत आलास? हो. तू नाही ना, मग मला करमे ना. मग काय, मी आलो वापस. बरं, तू तू जा आता, मी उद्या येते कॉलेजला. तो जसा बाहेर जाण्यासाठी वळला तशी ती म्हणाली, थांब, मी आधी बाहेर जाऊन बघते बाहेर कोणी उभं आहे का. असं बोलून ती बाहेर जाण्याचा दरवाजा उघडून बाहेर जाते. आजूबाजूला मान वळवून पाहते आणि पुन्हा आत येऊन म्हणाते, अरे तुला एक सांगायचंच राहिलं. ते काय? आज पंचायतीमध्ये तुला आणि मला बोलवणार आहेत. बोलवू दे, मी माफी मागेन तुझी. एवढा कसा रे बदललास तू? आईनं बदलायला सांगितलं मला. तुझ्या आईनं? हो. खरं नाही वाटत मला अजून ते. शक्य आहे, पण वाटेल हळूहळू. बरं, येऊ मी? तिने एकदम स्मितहास्य केलं आणि होकारार्थी मान डोलावली. तसा तो तिथून बाहेर पडला. तिनं लगेच हात उंचावून बाय केलं. हे नकळत कसं घडलं तिच्या हातून तिचं तिलाच कळलं नाही. संध्याकाळी.